ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. घडलेल्या गुन्ह्यांचा तपास नियोजनबद्ध व्हावा यासाठी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी नेल्सन पद्धत अंमलात आणली. त्यामुळे अधिकाऱ्यांसोबतच कर्मचाऱ्यांवरही तपास सोपवला जात आहे. यामुळे एकाच अधिकाऱ्यावर पडणारा भार टळून मोजक्याच गुन्ह्यांचा तपास करावा लागत असल्याने ते उघडकीस येण्याचे प्रमाण वाढले आहे. परिणामी गतवर्षात दाखल झालेल्या सहा हजार सहाशे छप्पन्न गुन्ह्यांपैकी चार हजार आठशे ब्याण्णव गुन्ह्यांची उकल पोलीस करू शकले आहेत. हे प्रमाण दोन हजार बावीसच्या तुलनेत सहा टक्क्यांनी अधिक आहे. घडलेला गुन्हा दाखल झालाच पाहिजे व त्यावर योग्य प्रकारे तपास होऊन गुन्हा उघडकीस आणला पाहिजे, यावर पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी गतवर्षात लक्ष दिले. सायबर गुन्ह्यांच्या तपासासाठी स्वतंत्र सायबर पोलीस ठाणे सुरू करून पोलीस ठाण्यातही तपास पथके तयार केली. गतवर्षी दाखल झालेल्या चारशे तीन गुन्ह्यांपैकी शहात्तर गुन्ह्यांची उकल झाली, तर तीनशे तीन गुन्ह्यांमध्ये फसवणूक झालेल्या सत्तेचाळीस कोटी पंच्याऐंशी लाख रकमेपैकी तेहतीस कोटी त्र्याऐंशी लाखांची रक्कम खात्यात गोठवण्यात आली. दोन हजार बावीसच्या तुलनेत दोन हजार तेवीसमध्ये अंमली पदार्थ विरोधी सर्वाधिक कारवाया करण्यात आल्या. त्यामध्ये ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी एकोणनव्वद, सेवन केल्याप्रकरणी केलेल्या दोनशे नव्वद कारवाया आहेत. यामध्ये एकवीस कोटी तेरा लाखांचे वेगवेगळे ड्रग्ज जप्त करण्यात आले.
नवी मुंबई पोलिसांनी दोन हजार तेवीसचा आढावा घेतलेला आहे. यामध्ये क्राईम संदर्भात, लॉ अँड ऑर्डर संदर्भात, सुरक्षे संदर्भात, वेलफेअर संदर्भात आणि ट्रॅफिक संदर्भात ह्या सर्व गोष्टींचा विस्तृत माहिती आज आपण या ठिकाणी शेअर केलेली आहे सर्व पत्रकार बांधवांना. हे बंद करा म्हटलं तर बंद करा ना यार. हां, दोन हजार तेवीसमध्ये जर क्राईमचा आढावा जर आपण बघितला तर ओव्हरऑल क्राईमची फिगर्स थोडीशी वाढलेली आहे, परंतु डिटेक्शन हे सिग्निफिकंटली सात टक्क्यांनी डिटेक्शन वाढलेलं आहे. कन्व्हिक्शनचं पर्सेंटेज सुद्धा सात टक्क्यांनी वाढलेलं आहे. प्रॉपर्टी ऑफेन्सेस ओव्हरऑल कमी झालेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे चेन स्नॅचिंगसारखे जे स्ट्रीट क्राईम्स आहेत त्याच्यामध्ये घट झालेली आणि डिटेक्शनमध्ये प्रचंड वाढ झालेली आपल्याला दिसून येते आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर या ठिकाणी जितकेही सण सणावळ्या झालेल्या आहेत, प्रोटेस्ट मार्च, डेमॉन्स्ट्रेशन झालेले आहेत, त्या सर्वच शांततेत आपण पार पाडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. ट्रॅफिकचं जे महत्त्वाचं व्यवस्थापन आहे, ज्यामध्ये जे एन पी टीचं कंटेनर वाहतूक आहे देशातली खूप मोठ्या प्रमाणातली, त्या आपण सुनियोजित पद्धतीने आपण त्यांना पास करत असतो. त्यासोबतच जी लोकल वाहतूक आहे आपल्या प्लॅन्ड सेक्टर्समध्ये त्यांचं पण नियमन इफेक्टिव्ह पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि याचाच परिणाम आहे इफेक्टिव्ह एन्फोर्समेंटमुळे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेसमुळे की आपला पंधरा टक्क्यांनी फेटॅलिटी चा दर हा कमी झालेला आहे आणि आमचा सातत्याने प्रयत्न राहिला आहे की या हे जे इम्प्रूव्हमेंटचं जे सत्र आहे हे सातत्याने चालू राहावं.